नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे वैभव कोकणाचे. तर मंडळी कसे आहात सगळे? मजेत आहात ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येतोय. त्याचं कारणसुद्धा असंच आहे, कारण कामामध्ये असल्यानंतर वेळ नाही मिळत. तर मंडळी फायनली एक दिवसाची सुट्टी काढून गावाला आलो आहे. मी आणि माझा मित्र ऋषिकेश तो इथे देवीचे पूजेचं व्यवस्था करतोय. सो खूप भारी वाटतंय, कारण जेव्हा आपण आपल्या गावाकडे येतो, आपल्या कोकणामध्ये येतो, खरंच इतका आनंद वाटतं की ते आनंद आपण शहरामध्ये नाही शोधू शकत. भले आपण आज कोणत्याही तरी कारणासाठी किंवा परिस्थिती अभावामुळे आपण शहरा ठिकाणी गेलो असतो कमवायसाठी, परंतु जी गावची ओढ असते ती आपण कुठे व्यक्त होऊ शकत नाही, बरोबर की नाही? तर मंडळी गावी आलो आहे आणि गावी आल्याच्या नंतर आम्ही आमच्या गावदेवीचं दर्शन घेतल्याबिगर मुंबईला पुन्हा जात नाही. मग मी असो किंवा कोणी इतर असो, आमच्या गावचा कोणीही असू दे, जो गावाला येतो तो पहिलं गावदेवीचं दर्शन घेतल्यानंतरच आपल्या परतीच्या प्रवासाकडे जातो. तर मंडळी कारण कारण तसंच असंच आहे, कारण तिच्या छत्रछायेखाली आपण आज मुंबईसारख्या शहरामध्ये आपण कमवण्यासाठी जात असतो, तर तिचा आशीर्वाद घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर बोललो व्हिडिओ करावी आणि तुम्हालासुद्धा मंदिराकडचा आसपासचा परिसर सर्व दाखवावा. तर मग चला आपण गावदेवीचं दर्शन घेऊया. आपण जेव्हा पावसामध्ये गावी येतो आणि जो निसर्गाचं जे रूप असतं ते आपण आपल्या डोळ्याने बघतो, ते डोळ्याला इतकं आनंददायी देत असतं ना, कारण ते आपण कुठे पाहिलेलं नसतं, ते आपण फक्त आपल्या कोकणातल्या गावातच बघतो.